स्वतःसाठी वेळच मिळत नाही असं म्हणणाऱ्या महिलांसाठी, स्पेशली गृहिणींसाठी आजचा माझा हा व्हिडिओ आहे. नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, मी आद्या. Friends, आपण आपल्या रोजच्या जीवनात, रोजच्या आयुष्यात सगळ्यांसाठी सगळं काही करत असतो. आपण आपल्या सासू सासऱ्यांचं करतो, आपल्या नवऱ्याचं करतो, मुलांचं करतो, आईवडिलांचं करत असतो. दुसऱ्यांसाठी काही करायचं जर म्हटलं किंवा दुसऱ्यांनी आपल्याला एखादं जर काम सांगितलं ना, तर आपण ना स्पेशली त्याच्यासाठी वेळ काढतो आणि ते काम पूर्ण करून देतो. पण स्वतःसाठी वेळ काढायचं जर म्हटलं ना, तर माझ्याकडे ना वेळच नसतो हो, असे आपण म्हणतो. म्हणून ना आपण ना आपल्याकडे अजिबात लक्ष देत नाही, स्वतःची काळजी घेत नाही आणि कुठे ना कुठे त्यामुळे ना आपण आपल्याला नीटनेटके आणि टापटीप ठेवत नाही. आता नीटनेटके आणि टापटीप राहण्यासाठी काही रॉकेट सायन्स करायची गरज लागते का, काही असं वेगळं करायची गरज लागते का, तर असं अजिबात नाही आहे. आपण आपल्या रोजच्या आयुष्यात काही गोष्टी केल्या पाहिजेत. या जर गोष्टी तुम्ही नेहमी करत राहिलात ना, तर तुम्ही नेहमी स्वतःला नीटनेटके आणि टापटीप ठेवू शकता. आज मी स्पेशली गृहिणींसाठी, गृहिणींनी घरात नीटनेटके आणि टापटीप कसे राहावे, कोणत्या अशा त्या गोष्टी आहेत ज्या आपण नेहमी केल्या पाहिजेत. जर तुम्ही या गोष्टी नेहमी करत राहिलात ना, तर तुम्हाला पार्लर किंवा सलॉनमध्ये जायची सुद्धा गरज लागणार नाही. आजचा माझा हा व्हिडिओ स्पेशली मुलींसाठी, गृहिणींसाठी, जर तुमचं वय जास्त असेल तरी तुम्ही हे करू शकता. जर तुम्ही या गोष्टी केलात ना, तर तुम्ही घरातच खूप सुंदर, नीटनेटके आणि टापटीप राहू शकता. आता या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला नेहमी करायला पाहिजेत, केल्या पाहिजेत, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली, नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. Let's begin. Daily exercise. Friends, सकाळी लवकर उठून 1 तास एक्सरसाइज करत चला. कारण कसं आहे Friends, आपण गृहिणी, आपल्याला पूर्ण दिवस घरातली कामं असतात, मुलांना सांभाळायचं असतं, आपलं पूर्ण दिवस ॲक्टिव्ह आपल्याला पाहिजे असतो. दुसरी गोष्ट, जर आपल्याला मुलं बालं झालेले असतील, आपलं जर सीझर झालेलं असेल तर आपल्याला बॅक पेन खूप होतो, कंबर आपली खूप दुखते. त्याचसोबत जर तुमचं वाढतं वय असेल तर खूप साऱ्या महिलांना मानेमध्ये गॅप पडते, कमरेमध्ये गॅप पडते किंवा गुडघे दुखण्याचा त्रास होतो. तर हे सगळं होत असतं ना, तेव्हा आपण डॉक्टरांच्या फेऱ्या खूप मारतो. आता जर तुम्ही रोज डेली 1 तास व्यायाम केलात ना, तर तुम्हाला डॉक्टरकडे जायलासुद्धा लागणार नाही. माझं C-सेक्शन झाल्यानंतर, मला मुलगा झाल्यानंतर मला प्रचंड बॅक पेन होत होता, तर मी सरळ सरळ काय केलं, डेली एक्सरसाइज करायला सुरुवात केली. डेली एक्सरसाइज केल्याने माझा कमरेचा जो त्रास होता ना, मला खूप बॅक पेन व्हायचं, ते अक्षरशः बंद झालेलं आहे. माझ्या तळव्यांना मुंग्या वगैरे यायच्या ना, त्यासुद्धा बंद झालेल्या आहेत.
म्हणून मी डेली ना 1 तास व्यायाम नक्की करते. आता तुम्ही म्हणाल की हिच्याकडे खूप वेळ असेल, तर असं अजिबात नाही. सकाळी 6 ते 7 मी माझ्या दीदीच्या मुलाचा टिफिन बनवते. टिफिन झाल्यानंतर मी डेली 1 तास 7 ते 8 व्यायाम करते. ठीक आहे. आणि छान व्यायाम केल्याने मग माझा जो पूर्ण दिवस आहे ना तो ॲक्टिव्ह होतो. मी 12 सूर्यनमस्कार घालते आणि एकात दुसरा मी कमरेचा व्यायाम करते, जेणेकरून माझी कंबर दुखली नाही पाहिजे, कारण पूर्ण दिवस मला ॲक्टिव्ह राहायचं असतं. ठीक आहे. म्हणून सकाळी लवकर उठून आपल्याला 1 तास व्यायाम हा नक्की करायचा आहे. व्यायाम झाल्यानंतर मी 1 ग्लास गरम पाणी पिते. गरम पाणी पिल्याने काय होतं, आपले जे बॅड टॉक्सिक असतात ना शरीरातले ते बाहेर निघून जातात. कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होत नाही, पोट आपलं व्यवस्थित साफ होतं. म्हणून सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी 1 ग्लास गरम पाणी नक्की प्या. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण जर डेली एक्सरसाइज केली तर आपला पूर्ण दिवस ॲक्टिव्ह आणि आपण नेहमी फिट राहू. Daily skin care friend, जसं आपण डेली एक्सरसाइज करायचं आहे ना तसं आपल्याला डेली स्किन केअर पण करायची आहे. कसं आहे Friends, आपल्या वाढत्या वयात ना आपल्या चेहऱ्यावर वांग येणं, मुरमं येणं, सुरकुत्या येणं हे या समस्या दिसायला लागतात. जर त्यांच्यापासून तुम्हाला सुटकारा पाहिजे असेल ना तर आपल्याला स्किन केअर करणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे. तर मी आंघोळ करून आली ना सगळ्यात आधी माझी स्किन केअर करते. स्किन केअर करण्यासाठी अक्षरशः 5 मिनटं आपल्याला लागतात. तर छान मॉइश्चरायझर लावून स्किन हायड्रेट करायची आहे. ठीक आहे. चेहरा छान हायड्रेट झाल्यानंतर आपल्याला एक लिप बाम नक्कीच लावायचे आहे, कारण ओठ आपले खूप ड्राय होतात, फाटतात, त्याच्यामधून रक्त येतं, स्किन ओठांवरची निघते. असं न व्हावं म्हणून आपल्याला छान लिप बाम पण अप्लाय करायचा आहे. कारण जर लिप्स जर व्यवस्थित मॉइश्चराईज असले ना, स्मूथ असले ना, तर आपल्याला ओठांवर पिगमेंटेशनसुद्धा येत नाही, म्हणून आपल्याला लिप बाम लावायचा आहे. आता आपण गृहिणी घरातले पूर्ण दिवस कामं करत असतो, आपले हात सतत पाण्यात असतात, त्यामुळे आपले हात ना खूप ड्राय होतात. म्हणून आपल्याला छान बॉडी लोशन लावून आपली हातपाय आहेत ना ते छान आपल्याला हायड्रेट करायचे आहेत. ठीक आहे, जेणेकरून ते ड्राय नाही झाले पाहिजेत. आता स्किन केअर केल्यानंतर ना थोडंसं रेडी व्हायला शिका. कसं आहे Friends, आपण जर थोडंसं रेडी झालो ना तर काय होतं, आपला पूर्ण दिवस जो आहे ना तो खूप फ्रेश जातो. म्हणून मी स्किन केअर केल्यानंतर थोडेसे कानातले मला कुडीच आवडतात दिवसा घालायला. ठीक आहे. आणि केसं मी आज धुतली होती, तर छान केसांची काही हेअरस्टाईल नाही करणार आज, कारण ओली आहेत केसं, म्हणून मी क्लिप लावून ती फक्त टाय करून घेतली आहेत अशा प्रकारे, जेणेकरून ती एअर ड्राय व्हावी म्हणून. ठीक आहे. त्यानंतर एक लिपस्टिक मी नक्कीच लावते, कारण मला लिपस्टिक लावायला खूप आवडते. तर एक न्यूड कलरची घरामध्येच आहे, त्यामुळे एक न्यूड कलरची छान लिपस्टिक लावून स्वतःला रेडी करते. म्हणून Friends, स्वतःसाठी थोडासा वेळ काढून छान रेडी व्हा. रेडी झाल्याने काय होतं, आपला पूर्ण दिवस फ्रेश आणि आनंदी राहतो.
Morning breakfast. आता खूप साऱ्या गृहिणींना एक घाण सवय आहे आणि ती म्हणजे सकाळचा नाश्ता न करता घरातली सर्व कामं करत राहणे. मग नाश्ता करायला 10 वाजू देत, 11 वाजू देत किंवा 12 वाजू देत. मला पण हीच घाण सवय होती आणि त्यामुळे मी प्रचंड आजारी झालेली. डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्ही सकाळचा नाश्ता करत नाही आणि त्यामुळेच तुम्ही एवढ्या आजारी झालेले आहेत. त्या दिवसापासून मी सकाळचा जो नाश्ता आहे तो 8 किंवा 9च्या आतच करते. कितीही कामं असली ना तरी ती कामं बाजूला ठेवून सगळ्यात आधी मी नाश्ता करते आणि then त्यानंतर माझी सर्व घरातली कामं आवरते. कारण फ्रेंड्स, सकाळचा जो नाश्ता आहे ना तो आपल्याला राजासारखा करायचा असतो, कारण आपण पूर्ण 12 तास उपाशी असतो आणि तसंच आपण कामं जर करत राहिलो तर आपल्याला आपले जे सर्व आजार आहेत ना ते उद्भवायला लागतात. ॲसिडिटीचा आपल्याला प्रॉब्लेम होतो, आपल्याला खूप सारे आजार उद्भवायला लागतात. त्यामुळे सकाळचा नाश्ता हा वेळेवर नक्की करा. Groom your eyebrow. Friends, आपण गृहिणी, आपल्याला घरामध्ये इतकी कामं असतात की कधीकधी आपल्याला पार्लरमध्ये जाऊन ॲब्रो करायला अजिबात वेळ मिळत नाही. अशा वेळी आपण घरीच ॲब्रो कशा ग्रूम करायच्या, तर मी काय करते, पॉन्ड्स पावडर थोडीशी माझ्या ॲब्रोने लावून घेते. ठीक आहे, अशा प्रकारे. आता तुम्हाला कोणत्याही नॉवेल्टी स्टोअरमध्ये हा जो प्लकर आहे ना तो मिळून जाईल. तुम्ही नॉवेल्टीमध्ये गेलात ना तर त्यांना सांगायचं ॲब्रोचं प्लकर द्या, ते तुम्हाला देतील. ठीक आहे, 10-20 रुपयाला हा मिळतो. या प्लकरने आपण अशा प्रकारे घरच्या घरी ॲब्रो करू शकतो. ठीक आहे, आता मी काय करते, खूप जास्त जर माझ्या ॲब्रो ग्रो झालेल्या असतील, वाढलेल्या असतील तर मी पार्लरमध्ये जाऊनच ॲब्रो करते. ठीक आहे, पण थोडे थोडे जे केस आलेले असतात ना तर प्रत्येक वेळी आपण दर 15 दिवसात तर पार्लरमध्ये नाही जाऊ शकत. तर मी काय करते, अशा प्रकारे घरच्या घरी माझ्या ज्या ॲब्रो आहेत ना त्या ग्रूम करते. जर तुम्हाला घरच्या घरी नसतील करायच्या तर पार्लरमध्ये जाऊन करा, पण ॲब्रो नेहमी ग्रूम करा. त्याने आपला चेहरा उठून दिसतो, सुंदर दिसतो. जर वाढलेल्या ॲब्रो असतील तर त्यामुळे आपला चेहरा अजिबात उठून दिसत नाही, आपला चेहरा अजिबात फ्रेश वाटत नाही. म्हणून मंथली एकदा तरी पार्लरमध्ये जाऊन किंवा घरीच तुम्ही तुमच्या ॲब्रो ग्रूम नक्की करा. Clean your nails. Friends, जर तुमची नखं स्वच्छ नसतील, म्हणजे अर्धवट निघालेली नेल पेंट, नखांना जर शेप नसेल, उजव्या हाताची नखं जर वाढलेली असेल, नखांमध्ये जर घाण जाऊन राहिलेली असेल तर ते दिसायला अजिबात चांगलं दिसत नाही. आणि नखांचा आणि आपल्या पोटांचा खूप जवळचा संबंध आहे, कारण आपण हाताने जेवतो. जर नखांमध्ये घाण असेल आणि आपण तसंच जर जेवलो तर आपल्याला पोटाचे आजार होऊ शकतात. त्यामुळे आठवड्यातून एकदा छान नखांची काळजी घ्या. ठीक आहे, सगळ्यात आधी आपल्याला आपली अर्धवट निघालेली नेलपेंट काढायची आहे, कारण नेलपेंट नसलेली बरी, पण ती अर्धवट असलेली नेलपेंट अजिबात चांगली वाटत नाही. ठीक आहे, तर सगळ्यात आधी जी अर्धवट निघालेली नेलपेंट आहे ना ती काढा. आता मी इथे हा स्विस ब्युटीचा छान नेलपेंट रिमूव्हर घेतलेला आहे, खूप छान आहे हा. बोटं आतमध्ये टाकली, फिरवली का लगेच नेलपेंट निघून जाते, तर तुम्ही हा घेऊ शकता. ठीक आहे. तर नेलपेंट वगैरे काढल्यानंतर सगळ्यात आधी मी माझ्या डाव्या हाताच्या नखांना छान शेप देते, कारण थोडासा तो वाकडा तिकडा झालेला असतो, त्यांना शेप देते. त्यासोबत माझा उजव्या हाताची नखं मी कधीच वाढवत नाही, कारण आपल्याला उजव्या हाताने जेवायचं असतं. आपण फॉरेनर नाही आहेत की आपल्याला चमच्याने जेवलं की झालं, हाताने जेवायला लागतं. ठीक आहे. तर उजव्या हाताची नखं ना मी कधीच वाढवत नाही, ती सरळ कापून टाकते. आणि नखांना छान शेप वगैरे दिल्यानंतर आता बघू शकता नखं किती क्लीन, नीट अँड क्लीन झालेले आहेत. त्यानंतर मला नखांना नेलपेंट लावायला खूप आवडते. आता मी इथे लालच नेलपेंट घेतलेली आहे, पण मी आठवड्यातून एकदा माझी नेलपेंट वेगवेगळ्या असतात, तर त्या मी नक्कीच लावते. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, मला नेलपेंट लावले इतके आवडते की मी दोन्ही हातांना नेलपेंट लावते. आता तुम्ही बघू शकता नखांना नेलपेंट लावल्यानंतर माझे हात किती सुंदर दिसतात. म्हणून आठवड्यातून एकदा आपल्याला नेल्स जे आहेत आपले ते क्लीन करायचे आहेत. ओबडधोबड असेल तर त्यांना कट करा. छान नेलपेंट लावल्यानंतर आपले जे हात आहेत ते सुंदर आणि नीटनेटके दिसतात. Clean your foot. आता मी खूप साऱ्या महिलांचे ना पाय बघितलेले आहेत, पायांना भेगा पडलेल्या असतात, त्या भेगांमध्ये घाण जाऊन राहिलेली असते, नखं वाढलेली असतात, नखांमध्ये पण घाण जाऊन राहिलेली असते आणि ते पाय दिसायला अजिबात चांगले दिसत नाही. त्याचसोबत कुठे ना कुठेतरी आपल्यालाच आपले पाय बघूशी वाटत नाही. तर अशा वेळी आपण घरच्या घरी आपल्या पायांची काळजी घेऊ शकतो, घरच्या घरी आपण पेडिक्युअर करू शकतो. तर त्यासाठी काय करायचं, मी इथे एक डफ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकले, त्याच्यामध्ये शॅम्पू टाकली, 2 चमचे मी इथे बेकिंग सोडा टाकला आणि एक अर्धा लिंबू त्याच्यामध्ये पिळून घेतला. आता 10 ते 15 मिनटं छान मी पाय पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. गरम पाणी आहे त्यामुळे पायांना पण खूप आराम मिळतो. ठीक आहे. तर छान पाय पाण्यामध्ये ठेवल्यानंतर ना जेवढी पण जी पायांची डेड स्किन असते ना ती एकदम अशी बाहेर निघते, एकदम सॉफ्ट होते. त्यानंतर मी हा ना एक ब्रश घेतलेला आहे, पेडिक्युअर ब्रश. हा तुम्हाला डीमार्टमध्ये 70-80 रुपयाला मिळून जाईल. मी पण डीमार्टमधूनच घेतलेला आहे. त्याच्या स्टीलची एक बाजू असते, त्याने छान पाय आपले घासायचे आहेत. आणि ब्रश घेतलेला आहे, त्या ब्रशनं मी माझी जी नखं आहेत ना ती घासून घेते. याने काय होईल, पायांची जेवढी पण घाण असते ना ती सर्व निघून जाते. ठीक आहे. व्यवस्थित आपल्याला आपले जे पाय आहेत ते घासून घ्यायचे आहेत. एवढे पण नाही घासायचे की अक्षरशः भेगांमधून रक्त येईल, फक्त थोडे थोडे जी डेड स्किन आहे ना ती काढून टाकायची आहे. पाय घासून झाल्यानंतर, क्लीन करून झाल्यानंतर नखं जी आहेत ती कट करायची आहे. ठीक आहे. नखांना छान शेप देऊन नखं छान घासून घ्यायची अशा प्रकारे, जी टोकं असतात ती व्यवस्थित घासून घ्यायची. त्यानंतर मी इथे छान नेलपेंट लावून घेते. मला काळ्या कलरची नेलपेंट खूप आवडते, मी पायांना मोस्ट ऑफ the काळ्या कलरची नेलपेंट लावते. तर छान नेलपेंट लावून घेतल्याने आपले जे पाय आहेत ना ते अक्षरशः इतके सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. त्यानंतर इथे थोडंसं मॉइश्चरायझर पायांना नक्की लावा आणि डेली पण आपल्याला सकाळ संध्याकाळ छान पायांना मॉइश्चरायझर लावायचं आहे. त्याने आपले पाय जे आहेत ना ते मऊ होतात आणि भेगा जर पडलेला असेल तर पायांना खूप आराम मिळतो. अशा प्रकारे जर तुम्ही घरच्या घरी पेडिक्युअर केला तर तुमचे पण पाय असेच सुंदर दिसतील.
Lip care. आता ओठांची काळजी घेणं ना खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. ओठांमुळेच आपल्या चेहऱ्याची सुंदरता निखारून येते. ठीक आहे. आणि मला खूप साऱ्या कमेंट येतात की आद्या ओठ खूप पिगमेंटेड झालेले आहेत, काळे झालेले आहेत, तर ओठांवर घरगुती उपाय सांग. ठीक आहे, तर चला आज घरगुती तुम्हाला उपाय सांगते. तर सगळ्यात आधी आपल्याला स्क्रब बनवून घ्यायचा आहे. इथे मी ना साखर थोडी बारीक वाटून घेतलेली आहे. 2 चमचे आपल्याला बारीक वाटून साखर घ्यायची आहे. त्यामध्ये 1 चमचा आपल्याला कॉफी पावडर टाकायची आहे आणि 2 चमचे आपल्याला नारळाचं तेल, ज्याला आपण खोबरेल तेल म्हणतो, कोकोनट ऑइल, ते टाकायचं आहे. ठीक आहे, सर्व घटक व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि हा आपला घरगुती स्क्रब रेडी झालेला आहे. बाहेर प्रोडक्ट विकत घेऊन उगीच पैसे घालवू नका, घरच्या घरी पण तुम्ही अशा प्रकारे स्क्रब बनवू शकता. आता मी ते एक आईस्क्रीमच्या हंडीमध्ये याला स्टोअर केलेलं आहे. आठवड्यातून 2दा तरी आपल्याला आपले ओठ हे एक्सफोलिएट करायचे आहेत, स्क्रब करायचाच आहे, जेणेकरून ओठांवरील जी डेड स्किन आहे ती निघून जाईल, पिगमेंटेशन निघून जातो आणि त्यामुळे आपले जे ओठ आहेत ते नॅचरली गुलाबी दिसायला लागतात. ठीक आहे, तर छान असं एक्सफोलिएट केल्यानंतर 2 ते 3 मिनटं एक्सफोलिएट करायचं आहे. छान ओठ मी धुवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता नॅचरली माझे ओठ छान गुलाबी झालेले आहेत. ओठांना स्क्रब केल्यानंतर किंवा डेली आपल्याला 2 ते 3 वेळा ओठांना लिप बाम हा लावायचाच आहे. त्याने आपले लिप स्मूथ आणि हायड्रेटेड राहतात. अशा प्रकारे घरगुती पद्धतीने आपल्याला आपल्या ओठांची काळजी घ्यायची आहे. Remove your facial hair. आता खूप साऱ्या महिलांच्या चेहऱ्यावर ना छोटी छोटी केसं असतात, खूप जास्त प्रमाणात असतात, माझ्यासुद्धा आहेत आणि त्यामुळे आपला चेहरा नेहमी कालवटलेला दिसतो आणि अप्पर लिप्सवर जर केसं असतील ना तर ती दिसायला अजिबात चांगली दिसत नाही. कुठे ना कुठेतरी आपला जो टापटीपणा आहे ना त्यामुळे दिसून येत नाही. आता खूप साऱ्या महिला काय करतात, पार्लरमध्ये जाऊन वॅक्सिंग किंवा थ्रेडिंग करतात आणि ह्या दोन ज्या प्रोसेस आहेत ना त्या खूप पेनफुल आहेत. तुम्हाला जर चेहऱ्यावरचे केसं काढायचे असेल ना तर अशा प्रकारे तुम्ही फेशियल रेझर वापरून चेहऱ्यावरची केसं घरीच काढू शकता. पार्लरमध्ये जायची सुद्धा गरज लागणार नाही. काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा चेहरा फेसवॉशने क्लीन करून घ्यायचा आहे. त्यानंतर चेहरा ड्राय करायचा आहे आणि चेहऱ्याला aloe vera gel, moisturiser, facial oil किंवा कोकोनट ऑइल अप्लाय करायचं आहे. ड्राय स्किनवर फेशियल रेझर अजिबात फिरवायचं नाही आहे. Then facial रेझरने तुम्हाला वरून खालच्या बाजूला अशा प्रकारे केस काढायची आहेत. तुम्ही जर फेशियल रेझरने केस जर काढले ना, केस तर निघतात, त्यासोबत आपल्या चेहऱ्यावर जी डेड स्किन आहे ना तीसुद्धा निघते, चेहरा व्यवस्थित क्लीन दिसतो. आणि जर अप्पर लिप्सवर जर तुमच्या केस असतील तर तीसुद्धा इझिली निघतात आणि अप्पर लिप्स पण खूप क्लीन होते. आता तुम्ही म्हणाल की फेशियल रेझरने केसं काढली तर ती खूप जास्त येतात, तर असं अजिबात नाही आहे. जेवढी आपण केसं काढू ना तेवढीच येतात, त्याच्यापेक्षा जास्त नाही येत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेनलेस मेथड आहे, इझिली निघतात आणि अक्षरशः 5 मिनिटात हे काम होऊन जातो. चेहरा मी स्वच्छ केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आता अप्पर लिप्स पण मस्त क्लीन झालेली आहे, चेहऱ्यावरची छान केसं क्लीन झालेली आहे, त्यामुळे माझा चेहरा ग्लो पण करतो, कालवटपणा पण गेलेला आहे. तर यामुळे ना आपण छान नीटनेटके दिसतो. आणि हा जो रेझर आहे ना त्याला डेटॉलच्या पाण्यामध्ये अशा प्रकारे क्लीन करा, ड्राय करा आणि ठेवून द्या नेक्स्ट टाईम यूज करण्यासाठी.
क्लीनअप. आता खूप साऱ्या महिला गृहिणी अजिबात क्लीनअप करत नाही किंवा फेशियल करत नाही. यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावर वांग दिसायला लागतो, नाकावर अनुवटीवर ब्लॅकेट्स व्हाईटहेड्स दिसायला लागतात, चेहऱ्यावर सुरकुत्या येतात किंवा चेहऱ्यावर डेड स्किन साचली जाते. आपल्याला आठवड्यातून एकदा किंवा दोनदा क्लीनअप फेशियल हा करायचाच आहे. मी काय करते, जो ओठांना स्क्रब मी अप्लाय केला होता ना, तोच स्क्रब मी चेहऱ्यावर अप्लाय केलेला आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला छान आपला चेहरा एक्सफोलिएट करायचा आहे. त्यामुळे काय होईल, चेहऱ्यावर जेवढी पण डेड स्किन आहे ती निघून जाईल. नाकावर अनुवटीवर असलेले ब्लॅकेट व्हाईटहेड्स ते सुद्धा डीपली निघून जातात. ठीक आहे, 2 ते 3 मिनटं स्क्रब केल्यानंतर चेहरा छान मी वॉश करून घेतलेला आहे. आता तुम्हाला मी माझं नाक दाखवते, बघा किती क्लीन झालेलं आहे आणि चेहऱ्यावर ग्लोसुद्धा आलेला आहे. ब्लॅकेट व्हाईटहेड्स छान निघून गेलेले आहेत. ठीक आहे, यानंतर आता आपल्याला फेस पॅक अप्लाय करायचा आहे. तर इथे तुम्ही घरगुती फेस पॅक पण बनवू शकता, तो अप्लाय करा किंवा प्रोडक्टवाला पण अप्लाय करा, पण मी घरगुती सजेस्ट करेल. मी एक बीटाचा तुकडा घेतलेला आहे, त्याला किसून घेतला आणि 2 ते 3 चमचे मी अशा प्रकारे बीटाचा रस काढून घेतलेला आहे. या बीटाच्या रसामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन टाकून घ्यायचं आहे आणि 1 चमचा कॉफी पावडर टाकायची आहे. आता हा जो फेस पॅक आहे ना, तो इव्हनली पूर्ण चेहऱ्यावर आपल्याला अप्लाय करायचा आहे. तुमची मान गळा काळी झाली असेल ना, तिथे पण अप्लाय केलात ना तर तिथला पण पिगमेंटेशन आहे तो निघून जाईल. आणि यामध्ये बीटरूट आहे ना, तो आपल्या चेहऱ्यावर कालवटपणा पिगमेंटेशन घालवायला खूप मदत करतो. कॉफी जी आहे चेहऱ्यावर ग्लो घेऊन येईल तुमच्या. आणि हा जो फेस पॅक आहे आपल्याला छान 10 मिनटं ठेवायचा आहे. 10 मिनटानंतर हा अर्धवट ड्राय झालेला आहे. थोडासा पाणी चेहऱ्याला लावून छान चेहऱ्याची 5 मिनटं मसाज करायची आहे, जेणेकरून या फेस पॅकचा जेवढा पण गुडनेस आहे तो चेहऱ्यामध्ये पॅनेट्रेट होईल. आणि आता तुम्ही या फेस पॅकचा रिझल्ट बघू शकता, इतका चेहरा ग्लोईंग दिसायला लागतो. ठीक आहे, तर हा फेस पॅक तुम्ही नक्की ट्राय करा, कारण या फेस पॅकचा तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट बघायला मिळेल. ठीक आहे, आता चेहरा छान मी धुवून घेतलेला आहे, ड्राय केलेला आहे आणि तुम्ही चेहऱ्यावर माझ्या ग्लो बघू शकता. म्हणून आठवड्यातून एकदा तरी आपल्याला क्लीनअप हा करायचाच आहे. क्लीनअप फेशियल केल्यानंतर आपल्याला छान मॉइश्चरायझर अप्लाय करायचा आहे, कारण क्लीनअप फेशियल केल्यानंतर आपली स्किन ड्राय होते, तर स्किनला छान हायड्रेट करा. ठीक आहे, जर तुम्हाला छान नीटनेटके दिसायचं असेल, चेहऱ्यावर ग्लो हवा असेल तर आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा नेहमी क्लीनअप करा. क्लीनअप केल्याने चेहरा सुंदर दिसतो. Remove your body and underarm hairs. Friends, हातापायांवरची जी केसं आहेत ती वाढलेली असतील किंवा तुम्ही जर वॅक्सिंग केलं नसेल, शेविंग केलं नसेल तर ती वाढल्यानंतर दिसायला अजिबात चांगली दिसत नाही. तुम्ही आठवड्यातून एकदा हातापायांवरची केसं नक्की काढा. मी तरी आठवड्यातून एकदा काढते, 15 दिवसातून एकदासुद्धा तुम्ही काढू शकता. जर तुम्ही शेविंग नसेल करत, वॅक्सिंग करत असाल तर वॅक्सिंग पण तुम्हाला वेळोवेळी करायचंच आहे. ठीक आहे, आता मी इथे बॉडी वॉश जो आहे तो अप्लाय केलेला आहे. तुम्ही कंडिशनर लावू शकता, ॲलोवेरा जेल लावून तुम्ही केस अशा प्रकारे काढू शकता. ठीक आहे, आता रेझर आपल्याला एक चांगल्या ब्रँडचा घ्यायचा आहे. मी या रेझरची जी लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेल. ठीक आहे, मला नाव नाही आठवत त्याचा.
छान अशी आपल्याला हातापायांवरची केसं काढायचे आहेत. जेव्हा तुम्ही केसं काढता त्यासोबत हातापायांची जी डेड स्किन आहे ना तीसुद्धा निघाली जाते आणि आपले हात जे आहेत ते अशा प्रकारे नीट आणि क्लीन दिसतात. ठीक आहे. रेझर फिरवल्यानंतर बॉडीवर किंवा शेविंग केल्यानंतर, वॅक्सिंग केल्यानंतर आपल्याला बॉडी लोशन नक्की लावायचं आहे, कारण आपले हातपाय ते थोडेसे ड्राय होतात, तर त्याला स्मूथ आणि हायड्रेट करण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता वॅक्सिंग किंवा शेविंग केल्यानंतर, बॉडी हेअर रिमूव्ह केल्यानंतर आपले जे हात आहे ते नीट आणि क्लीन दिसतात. यानंतर आपले जे अंडरआर्म्स आहेत ते आपल्याला वेळच्या वेळी क्लीन करायचे आहेत. बघा Friends, आता उन्हाळ्याचे दिवस सुरू होत आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या अंडरआर्म्समध्ये खूप जास्त घाम येतो आणि त्यामुळे तिथे बॅक्टेरिया बिल्डअप होऊन आपल्या काखेतून घाण वास यायला लागतो. त्यामुळे आपले जे अंडरआर्म्स आहेत ना ते वेळच्या वेळी क्लीन करत चला. मी इथे शेविंग करते. या अंडरआर्म्स क्लीन कसे करायचे आणि अंडरआर्म्सचा काळेपणा कसा घालवायचा यावर डिटेल व्हिडिओ केली आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करेल. शेविंग केल्यानंतर आपल्याला त्या जागी मॉइश्चरायझर लावायचा आहे, जेणेकरून आपली ती जी जागा आहे ती छान हायड्रेट राहील. तर अशा प्रकारे आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा आपल्याला हातापायांवरची केस आणि काखेखालची केस नक्की काढायची आहेत. हेअर केअर, आता खूप साऱ्या महिलांना केसांच्या खूप समस्या आहेत, जसं की केस गळती, टक्कल पडणं, केस सफेद होणं. तर आपला एक ना हेअर केअर रुटीन ठेवा, त्यामुळे आपली जी केसं आहेत ना ती छान राहतात. माझी केसं खूप गळायची माझा मुलगा झाला त्यानंतर, डिलिव्हरीनंतर, पण मी असा काही घरगुती प्रकार केलेले आहेत ना, माझी केसं गळायची तर थांबलीच, त्यासोबत केसं पण खूप वाढलेली आहेत. ठीक आहे, केसांचा छान मी डिटँगल केलेला आहे आणि सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो म्हणजे हेअर ऑइलिंग. मी माझा घरगुती जो तेल आहे ना, जो घरी बनवतात तो लावते, पण तो माझा संपलेला होता, तर मी इथे कोकोनट ऑइल लावलेला आहे. मी आठवड्यातून 2 वेळा तरी माझी छान केसांना डीप हेअर ऑइलिंग करते. केस छान ऑइल केल्यानंतर काय होतं माहिती आहे का, केस गळती होत नाही, केसांना पोषण मिळतो, आपले जे केसांची जी मुळं आहेत ना ती मजबूत होतात. ठीक आहे, आठवड्यातून 2दा तरी आपल्याला हेअर ऑइलिंग करायचीच आहे. हेअर ऑइलिंग पूर्ण केसांना तेल लावल्यानंतर छान मी 5 ते 10 मिनटं केसांना अशा प्रकारे मसाज करते. ठीक आहे, मसाज केल्यानंतर छान आपल्याला केस तुम्ही बो बांधा, तुम्ही वेणी घाला किंवा आंबाडा घाला. रात्रीची वेळ आहे म्हणून मी छान इथे वेणी घालून घेते. तर आठवड्यातून 2दा तरी हेअर ऑइलिंग नक्की करा, त्याने आपले केस खूप छान राहतात. ठीक आहे, आता छान मी इथे वेणी घातलेली आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि नेहमी ना तेल रात्रीच्या वेळेला लावा, कारण तो आपल्या केसांमध्ये छान मुरतो. हा आहे माझा मुलगा, ज्याला व्हिडिओमध्ये यायचं होतं आणि त्याला झोप आलेली, तो मला सांगत होता आई चल झोपायला, कारण खूप उशीर झाला होता.
ठीक आहे, तर अशा प्रकारे हेअर ऑइलिंग करू शकता, त्याने आपले केस खूप स्ट्रॉंग होतात, मजबूत होतात. आता आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून निदान एकदा तरी आपल्याला आपल्या केसांना छान एक घरगुती हेअर मास्क लावायचा आहे. मी खूप वेगवेगळ्या प्रकारचे घरगुती मास्क माझ्या केसांना लावत आहे, तर त्यातलाच एक सांगते. एक तुम्हाला केळं घ्यायचं आहे, कट करा त्या केळ्याला, त्यामध्ये 2 चमचे दही टाकायचं, 1 चमचा मध टाकायची आणि छान मिक्सरला ब्लेंड करून घ्यायचं. अशा प्रकारे ही प्युरी झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे कोकोनट ऑइल म्हणजे नारळाचं तेल टाकायचं आहे. छान तेल त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि हा जो मास्क आहे तो आपल्याला अप्लाय करायचा आहे. ठीक आहे, आता बघू शकता एकदम विकत्री जे असतं ना प्रोडक्टवालं ते मास्क रेडी झालेलं आहे. आता आपल्याला केसांना ज्या टँगल्स आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत, कारण मास्क लावल्यानंतर आपल्याला केस विंचरता नाही येत आणि मास्क व्यवस्थित अप्लाय करण्यासाठी केस जे आहेत त्यांचा गुंता निघाला पाहिजे. ठीक आहे, आता हा जो मास्क आहे ना तो आपल्याला पूर्ण स्कॅल्पवर अप्लाय करायचा आहे सगळ्यात आधी. आता याच्यामध्ये आपण केळं टाकलं आहे. केळं ना जे आपल्या केसांना शायनी करायला, स्मूथ करायला खूप हेल्प करतो. आणि दही जे आहे ते तुम्हाला जर फ्रिझीनेस असेल ना किंवा तुम्हाला प्लिटन्स झालेले असतील तर ते घालवण्यासाठी दही खूप मदत करतो. हनी जे आहे ना ते आपल्या केसांना अगेन खूप छान शाईन करायला मदत करतो आणि कोकोनट ऑइल जे आहे ते आपल्या केसांना मजबूत बनवायला, स्ट्रॉंग बनवायला खूप मदत करतो. ठीक आहे, आता हा जो मास्क आहे ना ओव्हरऑल आपल्या पूर्ण केसांना अप्लाय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी अशा प्रकारे वर आंबाडा बांधून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हा जो मास्क आहे तो मी कमीत कमी 1 तास तरी असाच केसांना ठेवून देणार आहे. ठीक आहे, 1 तासानंतर मी छान माझी केस आहे ती शॅम्पूने धुवून काढेल. ठीक आहे, शॅम्पू लावून केस धुवा आणि केस धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान मऊ केस होतात, एकदम सॉफ्ट केस होतात. आणि माझी जी केस आहेत ना ती थोडी वेवी आहे, ठीक आहे, स्ट्रेट नाही आहेत. धुतल्यानंतर माझी केस अशी होतात, पण जेव्हा केस धुवाल ना तुम्ही इतके तुम्हाला शायनी दिसतील, स्मूथ दिसतील आणि त्यासोबत खूप सिल्की होतात. तर हा हेअर मास्क नक्की अप्लाय करा. यानंतर Friends आपल्याला छान सीरम अप्लाय करायचा आहे. सीरम जो आहे तो आपल्या केसांना एक प्रोटेक्शन लेअर तयार करतो, त्यासोबत आपल्या केसांना स्मूथ, सिल्की, शायनी, फ्रीझीनेस घालवण्यासाठी पण सीरम खूप मदत करतो. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या केसांची काळजी घ्यायची आहे. Friends, ही आहे आपल्या आजची व्हिडिओ. अशा प्रकारे आपण घरगुती पद्धतीने नैसर्गिकरित्या घरच्या घरी स्वतःला नीटनेटके आणि टापटीप ठेवू शकतो. मी तुम्हाला बाहेरचं काहीच असं सांगितलेलं नाही आहे की जे तुम्ही करू शकत नाही. आणि ही जी माझी आजची व्हिडिओ आहे ना ती ही सर्व महिलांसाठी आहे. जर तुम्ही टीनेजर असाल किंवा जर तुम्ही ॲडल्ट असाल, तुमचं वय जर जास्त असेल आणि स्पेशली जर तुम्ही गृहिणी असाल तर या गोष्टी तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात, रोजच्या जीवनात केल्याच पाहिजेत. लक्षात ठेवा, जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढू ना तेव्हाच आपण दुसऱ्यासाठी वेळ काढू शकतो. ठीक आहे, त्यामुळे आपण स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे, कारण बघायला गेलं ना तर आपल्यामुळे आपलं घर चालतं. आपण आपल्या मुलांची काळजी घेतो, सासूसासऱ्यांची काळजी घेतो, आपल्या नवऱ्याची काळजी घेतो, आईवडिलांची काळजी घेतो, पण आपण आपली स्वतःची देखील काळजी घेतली पाहिजे. स्वतःची जेव्हा आपण स्वतः निरोगी असू, स्वतः आपलं आरोग्य चांगलं असेल तेव्हाच आपण समोरच्याचं आरोग्य स्वतः समोरच्याला आपण निरोगी ठेवू शकतो. तर स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या. तर Friends, ही होती आपली आजची व्हिडिओ. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे काय आता टॉपिक असेल ना तेही कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा, त्या टॉपिक्सवर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. Friends, आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.